नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपल्या शेतामध्ये सोयाबीन पेरणी करायची आणि सोयाबीन पेरणी करताना बऱ्याचशा अडीअडचणी येत असतात की तणनाशक कुठलं मारायचं, कारण तण जास्त पद्धतीमध्ये झाल्यावर उत्पादन आपल्याला कमी निघणार आहे. तर तणविरहित आपल्याला शेती करायची, तर यासाठी आपल्याला तण नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यासाठी निश्चितच पहिलं काम असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा. दुसरं महत्त्वाचं काम असेल की निश्चितच लागवड झाली असेल किंवा पेरणी केली असेल तर पेरणी केल्यानंतर 48 तासाच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग आर्म त्याचबरोबर दोस्त सुपर या ठिकाणी आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये या ठिकाणी वापरून घ्यायचे. म्हणजे जे निघणारं तण असेल, जे उगवणारं तण असेल, हे पूर्णपणे नाहीसं होऊन जाईल. हे दोन गोष्टी या ठिकाणी आपल्याला कंपल्सरी करायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. स्ट्रॉंग आर्म 12.5 ग्राम, दोस्त सुपर 700 ml प्रति 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पेरणी करून घ्यायची, आपलं सॉरी फवारणी करून घ्यायची. आणि फवारणी करत असताना एक साधारणपणे 48, 24 ते 48 तासाच्या आतमध्ये या ठिकाणी कंपल्सरी अगोदर मारून घ्या, म्हणजे आपला रिझल्ट त्याचे खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. हे करून घ्या म्हणजे निश्चितच आपल्याला तण विरहित शेती मिळणार आहे आणि उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. निश्चितच अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी सोयाबीन तणनाशक मारायचं असेल तर आपल्याला ह्या अगोदर स्टेजमध्ये मारून घ्या, किंवा ह्या गोष्टी आपल्याला नाही जमल्या तर निश्चितच आपल्याला 15 ते 21 दिवसानंतर येणारं तणनाशक जे असेल, अर्थात फिजिफ्लेक्स आहे किंवा आयरिस आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी मारू शकतात. पण त्यावेळेला आता लगेच काही मारायची गरज नाही. तर निश्चितच अगोदर जर करणार असाल पेरणीपूर्वी तर निश्चितच हेच तुम्हाला ॲप्लिकेशन या ठिकाणी योग्य आहे. निश्चितच हे माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.